पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. खारघरमध्ये क्षुल्लक कारणावरून 25 वर्षीय तरुणाची हत्या झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी खारघर पोलिसांनी दोघांना अटक केली. ओवे गावातील एका चाळीत जेवण बनवणाऱ्या व्यावसायिकाकडे काम करणाऱ्या मजुरांमध्ये क्षुल्लक कारणांवरून भांडण झाले आणि दोन मजुरांनी 25 वर्षीय करण कुमार याला फावड्याच्या दांडक्याने मारहाण केली. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असताना मृत्यू झाला. त्यानंतर पळून जाणाऱ्या दोन मजुरांना खारघर पोलिसांनी अटक केली. सोनूकुमार, सुग्रीम आणि करण कुमार हे तिघे ओवे कॅम्प येथील भोईर चाळीत राहत होते. जगदीश बुटोलिया यांच्याकडे ते काम करतात. रविवारी रात्री जगदीश यांनी सोनूकुमार याला सामानाच्या ने आण करण्यासाठी दिलेली दुचाकी करण कुमार याने चालवण्यासाठी मागितली. यावेळी सोनू आणि करण कुमार यांच्यात भांडण झाले. यावेळी करण कुमार याला मारहाण करण्यात आली. त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्यात त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी खारघर पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.